माझी दावण हिंद केसरी व्हावी, माझा टांगा हिंद केसरी व्हावा, माझी बैल हिंद केसरी व्हावी, मी स्वतः हिंद केसरी व्हावी, माझं ड्रीम आहे.
तरी मुलींना पण एक आवड निर्माण झाली तुम्हाला बघून.
हो, आलते आज 2-3 मुली आलते फोटो काढायला. नाही, विक्रमी खरेदी अशी काय नाही, राजाची एक रक्कम ठरवली आम्ही, 51 लाख राजाची किंमत ठरवली आणि त्यातली अर्धी 50% पार्टनरशिप त्यांनी आपल्याला विकली, म्हणजे 25.5 लाखच खरा व्यवहार आहे तो.
आणि तरी आमच्या मुंबई बिंजोरला पण तुमची खूप सारी चर्चा चालू असते. एखाद्या वेळेला मुंबई बिंजोरला पण तुम्ही बिंजोर खेळण्यासाठी येणार का?
आमचे आणि संदीप भाईंचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे नक्कीच मुंबई बिनजोडला पण एकनाथ दादा कंदूर आणि उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे हे नाव गाजल.
मित्रांनो, आपण समोरच बघू शकता मथुरा फार्म चिंचणे या फार्मची मालकीनबाई आपले उर्मिलाताई माणिकराव गायकवाड आज पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये स्वतः दाखल झालेले आहेत. मागं मला वाटतं पुसेगावचा एक हिंदकेसरी गुलाल मिळवून गेल्या आणि कुठेतरी एक हिंदकेसरी गाडा मालकीन बनायची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि आज पण अर्जुनने आपल्या चांगला असा गटपास केलेला आहे. सेमीला आता चिठ्ठ्या काढतात, काय बोलाल आजच्या विषयी?
आजच्या विषयी बोलायचं म्हणलं आज काय आपल्या घरचा साज पळतोय, आनंद आहे. आणि सांगायचं हिंद केसरी तर एक नंबर जेव्हा माझी बैल करतील तेव्हाच हिंद केसरी हा मान घेईन, तोपर्यंत घेणार नाही. बाकी हाय घरचा साज, आता बघूया सेमीत काय होतंय.
आज मैदानाला कुठली कुठली बैल आणल्यात आपण सांगाल का?
आपल्या सगळी बैल आले, जीवा आहे, कैलासराव आहे, गरुड आहे, राजा अर्जुन तर एकाच पायऱ्यात आहेत.
बरोबर. राजाचा जो करार केला होता आपण तो आतापर्यंत तोच करार
नाही, अर्जुनचा करार झालाय 31 मार्च पर्यंत अर्जुनचा करार आहे अजून.
आहे 2031 जानेवारी 26 पर्यंत.
31 जानेवारी, सॉरी, 2025 26.
आणि जे जिथून मला
कालची खरेदी राजा आहे, कद्दूरचा राजा आहे.
कालची खरेदी नवीन खरेदी याविषयी काय बोलाल? कुठेतरी आपली एक आवड अजून वाढत चालली या क्षेत्रामध्ये.
ही सगळं हिंद केसरी होण्यासाठी चाललंय प्रयत्न. चांगला नंदी आपल्या दावणीला यावा, आपल्या चाहत्यांची पण इच्छा होती काय आपला स्वतःचा नंदी असावा, म्हणून मग ही खरेदी केल्या. आणि आहे चांगला, तर बघूया नशिबात काय लिहिलंय.
मला वाटतं स्वप्न दाखवलं तुमच्या गरुडाने,
स्वप्न दाखवलं आमच्या रुबाबनं.
रुबाबने दाखवलं.
हा,
आणि त्याच्यानंतर रुबाबच्या
रुबाबच्या आता पावला पावली चालवतात. नंतर त्यासाठी अर्जुनचे करार केला, अर्जुन पासूनच नावारूपाला आलोय आपण.
बऱ्याचशा म्हणजे रील्स बनतात की आम्हाला गाडा मालकी व्हायच्या आहेत, पण तुम्ही खरोखर स्वतः उतरलेत या क्षेत्रामध्ये, एक धाडस केलं आहे. कारण बघा महिलांना आज कुठेतरी पुढे येण्याची एक गरज सुद्धा आहे आणि ते तुम्ही दाखवलंय.
बरोबर. आमच्या घरात काय असा काय वारसा नाही, काय नाही. हा नाद माझ्यापासून सुरू झालाय, मी स्वतःच केलाय. पायऱ्या मी करते, मैदानाचं नियोजन सगळं मी करते. मैदानात पण कधी कधी मी स्वतः येते, गावी असली की 100% येते, पण जास्त करून आम्ही शिवमोगा कर्नाटकमध्ये तालुका जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथं राहतोय. बिझनेस सगळा आपला तिथं आहे, त्यामुळे गावी थोडं कमी येणं जाणं असतं. पण गावी आली की प्रत्येक मैदान अटेंड करते.
भरपूर साऱ्या मुलाखती आतापर्यंत मी बघितल्या तुमच्या, पण कुठेतरी बघा नियोजन म्हणजे तुम्ही स्वतः करताय की कुठला बैल घालायचा किंवा कसा सल्ला घ्यायचा कोणाचा किंवा कोणाला सल्ला कसा द्यायचा, तर याच्यातून काय शिकायला मिळालं तुम्हाला?
हो, या क्षेत्रात शिकण्यासारखं खूप आहे. जसं जसं तुम्ही यात पाऊल टाकचाल, पुढे जाचाल, तसं तसं शिकायला मिळतंय. आता बऱ्यापैकी सगळा अनुभव आलेत. आता फसायचं तर कुठं काही चान्सेस नाहीतच. त्यामुळे आता आहे सहकार्य मोठ्यांचं सगळ्यांचं, त्यामुळे काय नाही.
तुमची पण म्हणजे एक इच्छा आहे की स्वतः माझ्या दावणीचा आणि माझ्या खरेदीचा किंवा माझ्या मालकीचा बैल हिंद केसरी व्हावा आणि कुठेतरी तो माल तुम्हाला पण मिळावा, काय बोला याविषयी?
हो, माझी इच्छा आहे माझी दावण हिंद केसरी व्हावी, माझा टांगा हिंद केसरी व्हावा, माझी बैल हिंद केसरी व्हावी, मी स्वतः हिंद केसरी व्हावी, माझं ड्रीम आहे.
हा ड्रीम आहे आणि नक्कीच तो तुम्ही कायम पण दाखवतात. बघा बरेचसे गाडा मालक कुठेतरी एक सोडून देतात इच्छा अशी मनामध्ये, नाही एक मैदानामध्ये गुलाल मिळाला किंवा दोन मैदानामध्ये नाही गुलाल मिळाला तर खेळ कुठेतरी कमी कमी होत जातो, पण तुमच्यामध्ये ती क्षमता आहे की हा खेळ वाढत अजून चाललाय तुमचा.
हो, वाढत चाललाय.
जो तुमचा राजा खरेदी केला याच्याविषयी सांगा ना.
राजा एक सध्या आता आदतची टॉपची म्हणजे टॉपला पळणारा बैल आहे तो. खूप लोकांना म्हणजे मागणी केलेली त्याला, पण दादा म्हणले नाही मी ताईंना देणार आहे, ताईला लय गरज आहे. त्यामुळे दादांनी इच्छा दाखवली, आपल्याला 50% त्यांनी विकलाय.
बरोबर आहे. बरेचसे गाडा मालक आज मी बघतो, राहुल दादा पाटील असतील, मिलिंद दादा, जयदादा पाटील, त्यांच्यासोबत लोक फोटो करायला यायचे, पण कुठेतरी आज मी बघितलं तुमच्यासोबत पण भरपूर जण इथं फोटो करायला आले, काय बोला?
चाहत्यांचं प्रेम आहे म्हणायचं.
आणि कायम राहावा.
हा, चाहत्यांनी म्हणजे माझ्या वागणुकीनुसार त्यांनी माझ्यावर प्रेम करावं की मी हे कमवलंय म्हणेन.
ज्या दिवशी गुलाल मिळतोय घरी गेल्यानंतर काय आनंद होतो आपल्याला?
वेगळाच आनंद असतोय. माझा फोन तर दिवसभर बिझी राहतो, 2 दिवस गुलाल झाला की. पण मी लहानातल्या लहानाला सुद्धा रिप्लाय करते. पण माझ्या फोनमध्ये संपर्कात असतो, सगळ्यांना मी रिप्लाय करत असते की माझी इच्छा आहे लहानातल्या लहानापर्यंत मी पोचावं.
बरोबर बरोबर. आणि कुठेतरी मुलींना पण एक आवड निर्माण झाली तुम्हाला बघून,
हो, आलते आज 2-3 मुली आलते फोटो काढायला.
म्हणजे या क्षेत्राला एक चांगली दिशा, म्हणजे एक महिला करून आता जशी चांगली दिशा तर आपल्या,
नाही, असं कुठलं क्षेत्र राहिलंच नाही जिथं महिला नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हळूहळू वाढायला लागले त्या क्षेत्रात पण.
आणि जसं आता मला वाटतं ही बैला तुमच्या दावणीला घडतायत, तर भविष्य कसं वाटतं तुम्हाला? कारण कुठेतरी तुमची एक मोठी इच्छा आहे, काय बोला?
तर काय आहे बघूया कसं कसं होतंय, पण एक आनंद वेगळाच असतोय. आपल्या दावणीला बैल असली की ते एक वेगळाच माहोल असतोय, मन रमतं, छान वाटतं.
या क्षेत्राच्या विषयी मला वाटतं दुसरा कुठला छंद असेल तुम्हाला असं मला वाटत नाही, हा छंद आहे.
नाही, हाच छंद आहे.
तर आतापर्यंत कधी गुलाल झाल्यानंतर गाड्यावर बसून फोटो किंवा गाडी अशी चालवत,
भरपूर वेळा पुसेगाव पहिल्यांदा आपला अर्जुनचा करार झाला, आपल्याला पुसेगावचा गुलाल मिळाला, तिथंच छकडीत पहिल्यांदा पाय ठेवला. त्याच्यानंतर जीवाचे गुलाल झाले, तर अर्जुनने तर खूप चांगलं क्षण दिलेत. आता राजानं राजाच्या मालकीचे बी नाव मोठं करावं आणि स्वतःचं बी नाव उज्ज्वल करावं.
राजाच्या खरेदीविषयी सांगा ना, कारण खूप सारी चर्चा चालू आहे की खूप मोठी विक्रमी खरेदी आहे.
नाही, विक्रमी खरेदी अशी काय नाही, राजाची एक रक्कम ठरवली आम्ही, 51 लाख राजाची किंमत ठरवली आणि त्यातली अर्धी 50% पार्टनरशिप त्यांनी आपल्याला विकली, म्हणजे 25.5 लाखच खरा व्यवहार आहे तो.
आणि जसं आता पूर्णपणे मालकी तुमचीच असणार का त्याच्यात?
नाही, 50% पैरा, 50% बक्षीस, 50% खर्च, 50% सगळं सगळं काय असेल ते 50-50.
बरोबर आहे. आता माझा चॅनल हा मुंबई बिंजोरचा आहे, पण कुठेतरी आमच्या मुंबई बिंजोरला पण तुमची खूप सारी चर्चा चालू असते.
अच्छा.
एखाद्या वेळेला मुंबई बिंजोरला पण तुम्ही बिंजोर खेळण्यासाठी येणार का?
आमचे आणि संदीप भाईंचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे नक्कीच मुंबई बिनजोडला पण एकनाथ दादा कंदूर आणि उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचळे हे नाव गाजल.
गाजर नक्की. म्हणजे येणारा भविष्य आता मला वाटतं मुंबई बिंजोरला पण आपली बैल धावण्याची पलताना दिसते.
पळताना दिसतील.
बरोबर आहे. आज हा मैदान होतं, या मैदानाविषयी काय बोलणार? प्रसिद्ध समालोचक.
मैदान सुनील मोरेंचं मैदान आहे म्हणल्यावर काही विषयच नाही. खूप आतापर्यंत बघा सगळे गट पळून झाले. चांगलं आणि मस्त पारदर्शक मैदान आहे. पटकीन उरकलं, सगळ्यांनी बैलगाडी मालकांनी पण त्यांना साथ दिली, चांगलं झालं.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत, आता चिठ्ठ्या निघतात. जसं तुम्ही मागच्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये एक हिंदकेसरी मान मिळवून गेल्या, माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील की तो मान आज तुम्ही एक नंबरमध्ये मिळवून जावा.
धन्यवाद, धन्यवाद.